मराठ्यांना आरक्षण जर दिलं तर तुम्हाला सत्तेपासून कोणीच हटू शकत नाही पण तुम्ही जर नाही दिलं तर चिनित चा प्याची येईल तुमच्यावर चिनित चहा घर असतं भाऊ अमित शहा त्यांना तर बोललो होतो आम्ही आम्ही शहा साहेब की शिर्डीला ते मोदी साहेब तेव्हा बोलला आरक्षणाच्या बाजूने एकदा नागपूरला त्यावेळेस आता तवा नाही बोलले आता बोलले चिनवीत चहा चहा पेची वेळ येऊ देऊ नका तुमच्या साहेब मराठीचा नका ना दिलं तुम्ही हे बघा ते मला सगळं सांगतो आम्ही शहा साहेब तुम्ही पटेल आंदोलन कसं हाताळलं गुरुजरातून आंदोलन कसं हाताळलं तसंच तुम्ही मराठ्यांचं हे आंदोलन हाताळणार हे बघा मी जाहीर सांगतो आम्ही शहा साहेबाला पण आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना पण तुम्हाला मराठ्यांचं विषयतलं आरक्षण द्यावं लागणार जसं की तुम्ही मोगाशी विचारलं होतं की धनगर आणि धनगरचा जे सरकार म्हणजे मुख्यमंत्री काढणार आहेत जर तो जे आर करणार असला तर मराठा आणि कुणबी एकच आहे हा सुद्धा जे आर निघाला सरकारची काहीच हरकत नाही आहे कारण सरकार दुजाभाव त्याच्यात करू शकत नाही एकाचा अध्यादेश निघतो आणि दुसऱ्याचा निघत नाही त्याच पद्धतीने मराठा आणि कुणबी एकच अमित शहा साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना सरळ सरळ सांगतो की तुम्ही आंदोलन ते कसे हाताळलेत ना त्यापेक्षा मी काय सांगतो हे लक्षात असू द्या मराठा आणि कुणबी एक हे तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार अध्यादेश निवडणुकीच्या आधी तुम्हाला तो काढावा लागणार हा झाला एक प्रमुख मुद्दा तुम्ही कसलं हाताळलं तरी हे आंदोलन आहे मराठ्यांचं तुम्हाला जाहीरपणानं सांगतो मराठ्यांना सोडून तुम्ही सत्ता स्थापन राज्यात करू शकत नाही आणि तुम्ही जर वेगळ्या मार्गाने आंदोलन हाताळलं उदाहरणार्थ उदाहरणार्थ म्हणजे मी पॉझिटिव्ह भावनेनं बोलतोय बरं का पॉझिटिव्ह भावनेनं बोलतोय आत्ता तरी तुम्ही जर मराठ्यांचं आंदोलन चांगलं हाताळलं गुढी गुलाबीनी म्हणून आम्ही शहा साहेब कसे सा हाताळते ते तुम्हाला पुढं लगेच सांगतो आणि त्याच्या अगोदर दोन भूमिकेत त्यांचा शब्द धरू एक चांगल्या भूमिकेत धरू चांगल्या भूमिकेनं जर मराठ्यांचं आंदोलन तुम्ही हाताळणार असाल तर मराठा आणि कुणबी एकाचे त्र्याऐंशी क्रमांकाला तुम्हाला ते आरक्षण द्यावं लागणार आहे सगळ्या सोयीच्या सुद्धा करायची गरज पडणार नाही तिथं करायचीच आहे आज सुट्टी नाही करायचीच इथं तिने गॅजेटही लावता येते पण जर रे बाबा तुम्ही मराठा आणि कुणबी एके हा कायदा काढला आणि मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर जसं तुम्ही म्हणताय की आम्ही मराठ्यांचं आंदोलन हाताळू बने हाताळलेलं तुम्हाला परवडत मला जाहीर सांगतो जर मराठ्यांना आरक्षण दिलं तुम्हाला सत्तेपासून कोणी हटू शकत बघा मी तुम्हाला काय सांगतो दोघां अमित शहा साहेब बी आणि देवेंद्र फडणवीस साहेब मराठ्यांना आरक्षण जर दिलं तर तुम्हाला सत्तेपासून कोणी हटू शकत नाही पण तुम्ही जर नाही दिलं तर चिन्मीच्या प्यायची येईल तुमच्याकडे चिनि चहा अवघड असतं भाऊ ती येळी येईन मग मग ती वेळी येऊन द्यायची नाही तर मला क्लिअर क्लिअर सांगतोय मी तुमचे आंदोलन हाताळण्याची पद्धत ही मला चांगली माहीत तुम्हाला वाटत असं हे खेड्यातलं आहे हे असं कसं काय आहे काय मी सगळ्या आंदोलनांचा जवळपास विचार केला आहे तुम्हाला मराठ्यांना आरक्षणापासून बाजूला ठेवून एक एक दोन चार मिनटं जास्तीचे घेतो आरक्षणाला मराठ्यांचं आरक्षण तुम्ही बाजूला ठेवून मराठ्यांना या प्रक्रियेपासून बाजूला ठेवून तुम्हाला जर वाटत असलं आरक्षण न देता आम्ही आंदोलन हाताळू तर आमिष्य असं आहे तुमची आयुष्यातली असणार आहे तर मित्रांनो मनोज झरंगी पाटील यांच्या या तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा जय महाराष्ट्र